प्रवास करा पण कोणाला सांगू नका. सगळ्यांच्यावर प्रेम करा पण कोणाला सांगू नका. आनंदात राहा पण कोणाला सांगू नका. कारण चांगल्या गोष्टी हे लोक बिघडवत असतातच आणि हा खरा जगाचा नियम आहे.
आणि अशा या विचारांसोबत तुमच्या आमच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि आमच्या यूट्यूबवरती चॅनेल आहे त्या चॅनेलवरती सुद्धा तुमचं स्वागत आहे.
आणि आज महाशिवरात्रीच्या निमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आज काय स्पेशल आहे ताई महाशिवरात्री निमित्त?
भरपूर काही.
चला मग तर पाहूया काय आहे या. आमच्या इथे महाशिवरात्री म्हणजे आज लहानांच्या बरोबर सगळ्यांनीच उपवास धरलाय, फक्त खायासाठी उपवासाचे पदार्थ. चला तर मग काय बनवलंय ताई दाखवा.
आज आम्ही एकादशीच्या उपवासासाठी हे पहा इथे उपवासाचे सांडगे, शाबूत सांडगे किंवा बटाट्याचे चिप्स वगैरे हे सगळं तळलेलं आहे. आणि हे पहा चक्की गुडदाणी, चिक्कू पण आहे, केळ आहे, राजगिऱ्याचा लाडू, दही, शेंगदाणे, खारे शेंगदाणे आहेत आणि ताक वगैरे लस्सी वगैरे ते काय आता शा फराळ करताना नाही, ते नंतर. आणि हे पहा इथे उपवासाची शाबू पण बनवलेली आहे आणि शाबू बरोबर हा सार बनवलाय, म्हणजे झुणका पण म्हणतात याला. हा पण उपवासाचाच आहे, बटाटा आणि शेंगदाणा खोबरं वगैरे वापरून बनवलाय.
हा फक्त सकाळचं उपवासाचे जेवण झालं असेल, परत संध्या
संध्याकाळची तयारी दुसरी वेगळीच.
कारण संध्याकाळी म्हणजे शाबू वडे वरीचे भात बनवला जाणार आहे आमच्या घरात. आणि लहान मुलांनी सुद्धा सकाळपासून या उपवासाच्या पदार्थावर हा ताव मारलेला आहे. ताई काय करायला सा?
आता देवासाठी नैवेद्य दाखवूया आणि मग आपण खायला घेऊया.
देवाचं फक्त निमित्त आहे.
शाबू घेतले इथे आणि दही, शेंगदाणे, लाडू एक दोन घेऊया, चिक्की उडदाणे.
हे आम्ही चिक्की गुडदाणे लाडू याचा व्हिडिओ तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच.
हे तयार आहे पहा आमचं उपवासाचं ताट. आता हे नैवेद्य दाखवून घेते मी आणि मग आम्ही फराळ करणार आहोत.
निम्म्या अर्ध्यानी फराळ करून झालेला आहे. बच्चे पार्टी आणि बाकीचे थोडे लोक जेवून गेलेले आहेत, म्हणजे फराळ करून. आणि आम्ही चौघंच आता राहिलो आहे फराळ करायचे. आणि आम्ही दोघी जावा, माझे मिस्टर आणि आमच्या सासूबाई, आम्ही चौघंजण आता फराळ करायला घेत आहोत. आता फराळ करताना अकरा वाजलेत. आम्ही रोज सकाळी दहालाच जेवण आमचं होतं आणि दहालाच आम्ही जेवतो. आणि आज जरा वेळ झाला, स देवळात गेलो होतो त्यामुळे. दिवसभर एकादशी झाली, दिवसभराची सगळी कामं वगैरे झालीत आणि मग आम्ही संध्याकाळी मंदिरात गेलो होतो. आज आमच्या गावची यात्रा आहे.
सुरुवातीला तुम्हाला सांगायचं राहून गेलं. आणि आमचं सगळं सकाळचं फराळ वगैरे झाल्यानंतर आम्ही दिवसभर असंच इकडे तिकडे आज दिवसच गेला. आणि सकाळी लवकर आम्ही गेलो होतो देवळात अभिषेक घालण्यासाठी महादेवाला. आणि परत संध्याकाळी यात्रा भरते.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. श्री वाकेश्वर शिवभक्त मंडळ वाकरे श्री वाकेश्वर महाशिवरात्री उत्सव दोन हजार पंचवीस.
मिळून करा आणि तिथं मग ते चिरटणार.
सुस्वागतम सुस्वागतम.
सकाळी आम्ही सात वाजता गेलो होतो देव देवळात अभिषेक घालायला, पण तिथे त्यावेळी अभिषेक घातला आणि देवाच्या पाया पडून घरी परत आलो. आणि परत संध्याकाळी आम्ही गेलो होतो देवळात, तेव्हा हा व्हिडिओ बनवला आहे. ते संध्याकाळी आम्ही कशासाठी गेलो होतो तर इथे आज महाप्रसाद असतो दुसऱ्या दिवशी सकाळी. महा महाशिवरात्र झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी इथे महाप्रसाद करतात. आणि त्याच बघा इथे त्याच तयारीत आहेत या बायका, तांदूळ निवडायला बसलेल्या आहेत. त्याच प्रसादासाठी आम्ही सा ते प्रसादाला जे साहित्य लागतं म्हणजे तांदूळ, गहू, डाळ, गूळ, साखर, बाकीचं जे काय काय किरकोळ असतं ते संध्याकाळी गेलो होतो ते देण्यासाठी देवळामध्ये. आज मंदिरामध्ये पूर्ण रात्रभर जागरण केलं जातं. कुणीही आज मंदिरामध्ये सगळी कुणीही झोपत नाहीत, सगळी जागरण करून भजन वगैरे करून दुसऱ्या दिवशी जी जेवणाची तयारी करायची असते सकाळची ती रात्रभर केली जाते. इथे भाजीपाला नीटवाट करणे किंवा काय बाकीचं जे काही काम असेल ते रात्रभर करतात. आणि पहाटे नऊला तरी सगळं जेवण तयार असतं इथे. आणि नऊ वाजल्यापासूनच पंक्ती पडायला चालू होतात. पंक्ती फक्त थोड्याशाच नसतात, अखंड पूर्णपणे गाव जेवायला येतं इथं प्रसाद घेण्यासाठी. आणि मला वाटते दोन ते तीन हजार लोक इथं जेवायला बसत बसत असतील. इथे प्रत्येक वर्षी भरपूर बाजार भरला जातो. इथे म्हणजे जे काही साहित्य असतं ते सगळी लोकं विकायला बसलेले असतात, पण यावर्षी थोडंसं जरा कमीच होतं. आणि हे पहा इथे मंदिराचा गाभारा आहे, पण तो अजून अर्धवट काम त्याचं झाले, अर्धवट झालेलं नाही. म्हणजे मंदिराचा जीर्णोद्धाराचं काम चालू आहे, बांधकाम चालू आहे. आणि म्हणूनच इथे बसायला जागा नव्हता, म्हणून बाहेर मंडप पण उभा केलेला आहे लोकांना बसण्यासाठी. मंदिराचं बांधकाम जे करायला इथे सुरुवात केली आहे ते खूपच छान बांधकाम करायला सुरुवात आहे. म्हणजे बांधकाम इथे गाभाऱ्याचं जे केलं आहे ते खूप दिसायला तरी खूप छान दिसतंय. मग प्लॅन यांचा कसा आहे माहीत नाही, पण प्लॅन खूप छान आहे म्हणतात सगळी लोकं.
चला तर मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि सकाळी जो सकाळचा जो फराळ तुम्हाला दाखवला तोही कसा वाटला सांगा. आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना शिवरात्री.